मित्रांनो, आंध्र प्रदेशमध्ये तिरुपती मंदिर आहे आणि या मंदिराच्या प्रसादामध्ये, तिरुपती देवाच्या प्रसादामध्ये, त्या लाडूमध्ये गाईच्या चरबीपासून बनवलेले जे तूप होतं, तेल होतं आणि माशाच्या तेलापासून बनवलेले ते लाडूचा प्रसाद वाटला गेला. नमस्कार मित्रांनो, वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आंध्र प्रदेशमध्ये तिरुपती मंदिर आहे आणि या मंदिराच्या प्रसादामध्ये, तिरुपती देवाच्या प्रसादामध्ये, त्या लाडूमध्ये गाईच्या चरबीपासून बनवलेले जे तूप होतं, तेल होतं आणि माशाच्या तेलापासून बनवलेले ते लाडूचा प्रसाद वाटला गेला. हा असा मोठा एक भ्रष्टाचार आता नजरेसमोर आलेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, आता वर्तमान सरकार चंद्राबाबू नायडू यांचं वर्तमान सरकार, मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी हा भ्रष्टाचार बाहेर काढलेला आहे, हे षडयंत्र बाहेर काढलेलं आहे. या षडयंत्राबद्दल त्यांनी माहिती समोर आणलेली आहे आणि ते त्याचे लॅब रिपोर्ट दिलेले आहे, ऑथेंटिक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मित्रांनो, आता ह्या हिंदूंच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत, हिंदूंच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. चक्क प्रसादामध्ये तुम्हाला गाईच्या चरबीपासून बनवलेलं ते तूप तयार केलं, तेल काढलेलं आणि माशाच्या माशाचं तेल वापरलं गेलं, म्हणजे केवढं मोठं षडयंत्र आहे मित्रांनो. आता हे षडयंत्र कोणी रचलं असणार, तुम्हाला काय वाटते? याच्या मागे कारण काय आहे मित्रांनो? जी मंदिरं आहेत, हिंदूंची मंदिरं आहेत, हिंदूंची जी देवळं आहेत, त्याच्यावरती नियंत्रण राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ह्या हिंदूंच्या मंदिर मंदिरामध्ये जी ट्रस्ट आहे त्याच्यावरती जे कार्यरत आहे, जी बॉडी आहे, त्या बॉडीमध्ये, त्या ट्रस्टमध्ये गैर हिंदूसुद्धा आहेत, म्हणजे मुसलमानसुद्धा आहेत आणि ख्रिश्चनसुद्धा आहेत, इतर धर्मीयसुद्धा आहेत. मित्रांनो, म्हणजे विचार करा, ते काय करू शकतात, काय षडयंत्र करू शकतात, हिंदूंच्या भावनांना ते कसे दुखावू शकतात, हिंदूंची प्रतारणा ते कसे करू शकतात. आणि मित्रांनो, ह्याला कारण काय आहे? ह्याला कारण, सर्वात मोठं कारण आहे ते हिंदूंच्या मंदिरांवरती नियंत्रण, सरकारचं नियंत्रण, हे सर्वात मोठं कारण आहे. मित्रांनो, गैर हिंदू जे आहेत म्हणजे मुसलमान, ख्रिश्चन वगैरे यांच्या मंदिरांवर, यांच्या त्या धर्मस्थलावरती म्हणजे चर्च आणि मस्जिद यांच्यावरती सरकारचं नियंत्रण नाही आहे.
ते त्या धर्मीय त्या धर्माच्या अधिपत्याखाली आहे, ते त्या धर्माचं नियंत्रण आहे. मित्रांनो लक्षात घ्या. पण त्याच्यातून हिंदूंची मं मंदिरं वगळण्यात आलेली आहे आणि हिंदूंच्या मंदिरांवरती काय आहे, नियंत्रण आहे. बघा मित्रांनो, हे सर्वात मोठं पहिलं षडयंत्र आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, ह्याच्यात त्याच्यातून जे दान मिळते, मंदिराचे मंदिरामध्ये जे भक्तगण दान देतात त्या दानाचा वापरसुद्धा त्या दानाचा वापरसुद्धा सरकार त्या मुल्ला मौलवींना किंवा त्या जे चर्च आहे त्यांच्या पादरींना मानधन म्हणून त्या दानामधली रक्कम त्यांच्यासाठी वापरली जाते. म्हणजे विचार करा मित्रांनो, त्यांचे धर्मस्थळं आहेत, त्याच्यामधून त्यांना उत्पन्न मिळतेच आहे. मग त्या पादरींना किंवा त्या मौल मौलवींना या मंदिराच्या जे मंदिराचं जे उत्पन्न मिळते त्याच्यातून त्यांना जे मानधन दिले जाते, पगार दिला जातो, त्याचं काय कारण आहे, त्याच्यामागचा उद्देश काय आहे, हे समजणंसुद्धा गरजेचं आहे. आणि मित्रांनो शेवटी परत त्याच्यातून आपल्या हिंदूंकडून हिंदूंच्या या ट्र मंदिरामधून जे आलेलं हे आहे आर्थिक जी सहाय्यता मिळते त्याच्यातून शेवटी काय होते आहे, टेररिस्ट तयार होतात, आतंकवादी तयार होत आहेत. म्हणजे विचार करा मित्रांनो, आम्हीच दान द्यायचं, त्या दानपेटीमध्ये आम्हीच पैसे टाकायचे आणि त्याच तेच पैसे तेच तेच दान यांच्यापर्यंत पोचल्यानंतर त्याच्यातून टेररिस्ट तयार होत आहेत, अंत आतंकवादी तयार होत आहेत. म्हणजे आपण किती झोपलेलो आहोत. मित्रांनो मित्रांनो ह्या सर्व गोष्टीला कारण कोण आहे माहिती आहे का? झोपलेला हिंदू. त्यांना पडलेलंच नाही आहे, ज्यांना त्याची काही पडलेली नाही आहे. मित्रांनो लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की काय बरेचसे नास्तिक म्हणतात स्वतःला हिंदूमध्ये नास्तिक. मित्रांनो त्यांना त्याबद्दल काही वाटत नाही. दुसरा एक गट आहे तो म्हणजे धर्मनिरपेक्षता आहे, सेक्युलर, स्वतःला ते सेक्युलर समजतात. म्हणजे जोपर्यंत त्यांच्या घरापर्यंत <clears throat> जोपर्यंत त्यांच्या घरापर्यंत ती वाळवी येत नाही, त्यांचं घर पोखरून काढत नाही, तोपर्यंत सेक्युलर झालेले असतात ते, प तोपर्यंत ते धर्मनिरपेक्ष झालेले असतात. मित्रांनो बघा, म्हणजे आणि तिसरी गोष्ट त्याला कारण आहे, हिंदूंमध्ये जाती जमातीमध्ये आपण काय केलेलं आहे, एकमेकाला वाटलेलं आहे, भेदाभेद केलेली आहे. आणि ते भेदाभेद करण्यासाठी हे राजनेते, हे आता राहुल गांधी राहुल गांधी गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा आतासुद्धा तेच बोलत आहेत, हिंदूंच्या जाती धर्माचा ते उल्लेख करतायत, हिंदूंच्या जाती धर्माचा तो उल्लेख करतायत. ते अमुक जातीचे, ते तमुक जातीचे, ते बौद्ध, ते दलित, ते उच्चवर्णीय, मित्रांनो, ह्याला कारण आम्ही आहोत आणि कुठपर्यंत चालणार आणि किती चालणार हे कुठेतरी रोखणं गरजेचं आहे. अन्यथा हे असे षडयंत्र रचले जाणार, असे षडयंत्र रचले जाणार आणि हिंदूंविरोधात अशा गोष्टी केल्या जाणार. आता बघा, गणेशोत्सवाच्या दिवशी म्हणजे ते विसर्जनाच्या दिवशी त्या मिरवणुकीवरती दगडफेक केले गेले, त्या मिरवणुका रोखण्याचा प्रयत्न केला आणि चक्क कर्नाटकमध्ये गणपतीला कारागृहात नेऊन बसवलं. म्हणजे तुम्ही विचार करा, गणपतीला कारागृहात नेऊन बसवलं, इथपर्यंत मजल गेली. ह्याला कारण काय आहे? ही परिस्थिती का निर्माण झाली? ही परिस्थिती का होती आहे निर्माण? त्याला कारण आम्ही झोपलेलो आहोत. आपण दुसऱ्याला दोष देण्यात अर्थ नाही आहे, कोणालाही दोष देण्यात अर्थ नाही. त्याचा फायदा हे इतर उचलणारच, मग तो कोणी असो, कुठल्याही स्थितीत आणि कुठल्याही परिस्थितीत. आम्ही रान मोकळं करून दिलेलं आहे. आम्ही म्हणजे कोणी? हिंदूने. आम्ही त्यांना बोलायला देतो, आम्ही त्याला बोलायला संधी देतो, त्याच्यावरती टाळ्या पिटतो. म्हणजे विचार करा मित्रांनो, आता नुकतंच नुकताच एका त्या मंचावरून म्हणजे संभाजी ब्रिगेड यांच्या मंचावरून एक व्यक्ती रामाबद्दल भाषा भाषा करते, रामाबद्दल खालच्या दर्जाची भाषा करते, स्वामी समर्थांबद्दल, संत स्वामी समर्थांबद्दल खालच्या भाषामध्ये खालच्या खालच्या पट्टीला जाऊन ते भाषा करते, अशी ती व्यक्ती. म्हणजे तुम्ही विचार करा, याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यावरती परत परत उल्लेख करण्यात अर्थ नाही. आणि अशा माणसांची, ते स्वतःला पत्रकार, तथाकथित पत्रकार, मित्रांनो तुम्हाला सर्वश्रुत येतो आणि ते आपण ऐकतो आणि तिथे बसलेले जे हिंदू आहेत ते टाळ्या पिटतात, हसतात, हास्य पिकवतात. मित्रांनो, म्हणजे विचार करा, काय वेळ आली आहे, काय परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ह्या सर्व गोष्टीला सर्वस्वी जबाबदार आम्ही आहोत, आम्ही हिंदू आहोत. मित्रांनो, तुम्हाला सनातन ही जर गोष्ट कळली नसेल तर तुम्ही त्या सनातनाचा संवर्धन करण्यासाठी पुढे सरसावणार नाही. मी सनातनी वास्तव एक चॅनल घेऊन आलेलो आहे, तो त्या त्या चॅनलवरती सनातनचा वास्तव ठेवतो आहे. त्याच्यामागे वास्तव काय, सत सत्य काय आहे, त्या सनातनची ओळख तुम्हाला करून दिलेली आहे. पण लोकांचं तिथे येणार जे व्ह्युअर्स आहेत, श्रोते आहेत, त्यांचं तिथे येण्याचा जो हे आहे ना, प्रयोजन आहे, ते अगदी आलेत, बघितलं, त्याच्यावरती कुठलंही कमेंट्स नसते, कुठलंही चर्चा नसते. कारण काय, आम्हाला सनातनशी काही लेणं देणं नाही, आम्हाला लाभ मिळाला पाहिजे, लाभार्थी आम्ही झालो पाहिजे, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला आरक्षणचं संरक्षण मिळालं पाहिजे, बस. याच्या पलीकडे हिंदू जात नाही.
जे काय आता महाराष्ट्र राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार आहे ते आम्हाला लाभ काय देतो आहे, आम्ही कसे लाभार्थी बनतो आहे, बस आपल्याला कशा काय प्रकारे आरक्षणाच्या मार्फत आम्हाला संरक्षण मिळते याच्या पलीकडे आम्ही जात नाही. ही आमची हिंदूंची दुर्दशा आहे. मित्रांनो, मग काय करू शकतो आपण? तुम्हाला काय वाटते? तुम्हाला काय वाटते? काय करू शकतो? हे असंच घडत राहणार मित्रांनो. आता तुम्ही तिरुपतीबद्दल हे ऐकलं, तिरुपतीच्या मंदिराबद्दल ऐकलं, तिथे झालेला हा गैरप्रकार तुम्ही ऐकलात. म्हणजे बघा किती खालच्या दर्जाला ही गोष्ट गेली, किती खालच्या दर्जाला ही गोष्ट गेली. जर ते सरकार बदललं नसते, ते सरकार गेलं नसतं पूर्वीचं सरकार, आणि विद्यमान सरकारने, विद्यमान मुख्यमंत्र्यांनी हे जर खणून काढलं नसतं तर ही गोष्ट लक्षात आलीच नसती मित्रांनो. मित्रांनो, चंद्राबाबू नायडूंचे आभार माना तुम्ही. मग त्याच्यामागे आप तुम्ही म्हणाल काय झालं, काय झालं खाल्लं तर, असे म्हणणारेसुद्धा आहेत हिंदू, असे म्हणणारेसुद्धा हिंदू आहेत. गाईच्या चरबीपासून बनलेल्या त्या तेलातून किंवा माशाच्या तेलापासून ते लाडू बनवले, खाल्ले तर काय झालं, असंही बोलणारे, असंही सांगणारे हिंदू आहेत. कारण त्यांना पडलेलंच नाही आहे. त्यांना फक्त आपला लाभ उठवायचा आहे, लाभार्थी बनवायचा आहे, स्वार्थ साधायचा आहे. ह्याच्या पलीकडे त्यांची विचारसरणी जात नाही, ह्याच्या पुढे त्यांचे विचार जात नाही. मित्रांनो, आता जे बॉम्बस्फोट झाले ते पेजरवरून, ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे आता सीमा ओलांडून तुमच्या घरापर्यंत युद्ध आलेलं आहे, युद्धाची परिभाषा बदललेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हे सुद्धा एक युद्धच आहे. तुमच्या प्रसादातून तुमच्यापर्यंत पोचलेले, तुमचा धर्म हे करण्याचा प्रयत्न केला आहे, दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे युद्धच आहे मित्रांनो, तुमचा धर्म दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लव जेहाद, लँड जेहाद, आता हे काय ते एक विधेयक आणलेलं आहे. आता त्या विधेयकाबद्दल आता एक चर्चा चालू आहे. वक्फ बोर्ड, वक्फ बोर्डच्या मार्फत काय केलं जाते मित्रांनो? लँड जेहाद, दुसरा काय प्रकारच नाही ना मित्रांनो. म्हणजे तुम्हाला चारी बाजूने जर घेरलं जाते, चारी बाजूने घेरलं जाते आणि अशी अव परिस्थिती असताना, अशी स्थिती असताना आम्ही फक्त काय बघतोय, मी, माझं घर, माझं कुटुंब, माझा परिवार, बस एवढ्यापुरताच मर्यादित आहे. मित्रांनो, आता पुऱ्या जगातून हिंदू हळूहळू संपुष्टात आलेला आहे. आता जो काय उरला सुरलेला हिंदू ह्या भारतात आहे आणि आता कामधंद्याच्या निमित्ताने तो जगभर पसरलेला आहे. पण जो एक देश उरलेला आहे, हिंदूंसाठी देश उरलेला आहे, त्या देशातून जर हिंदू संपुष्टात आला, काश्मीरमधून संपलेलाच आहे, पाकिस्तान आणि बांगलादेशाची गोष्ट सोडा, <clears throat> पण मी उर्वरित भारताची गोष्ट सांगतोय. काश्मीरमधून संपलेलं आहे, केरळमधून संपत आलेलं आहे, पश्चिम बंगालमधून सुद्धा आता संपुष्टाच्या पलीकडे चाललेलं आहे. पश्चिम बंगालमधून महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती स्थिती आलेली आहे, चाळीस साठ म्हणजे नव्वद दहा नव्वद टक्के असं होतं, दहा टक्के ते होते, नव्वद टक्के हिंदू होते, आता चाळीस आणि साठ झालेली आहेत. ही व्यवस्थ ही अवस्था आज महाराष्ट्रावर आलेली आहे. काय परिस्थिती होईल, काय वेळ येईल मित्रांनो. गजवा हिंद हे मी परत परत का सांगतोय, आणि ह्याला जबाबदार आम्ही आहोत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते लांबबंद झालेत, मुसलमान लांबबंद झालेत, एकत्र आलेत आणि त्यांनी हिंदूंच्या विरोधात मतदान केलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, मी परत परत त्याचा उल्लेख करतोय. हिंदूंच्या मत विरोधात मतदान केलं आहे, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान नाही केलं आहे. जे हिंदूंचे समर्थक आहेत त्यांना विरोध केलेला आहे. आणि हिंदूंनी काय केलं आहे, आम्हाला लाभ मिळणार नाही, आमचं आरक्षण आपल्या निघून जाईल, आरक्षणचं संरक्षण निघून जाईल, मग आपल्याला नुकसान होईल, त्याच्याकडे त्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा काय वेळ आली, काय परिस्थिती आलेली आहे. आणि ही परिस्थिती वेळ कोणी आणून ठेवली आहे, आम्ही स्वतः आणून ठेवलेली आहे. बघा अजून वेळ गेलेली नाही आहे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. मी तुम्हाला जे सांगितलं आता लेबनानमध्ये जे काय पेजर फुटलेत, वॉकी टॉकी फुटलेत, ते सोलार प्लॅ सोलारचे हे फुटलेत मित्रांनो, इस्रायलनी ती गोष्ट केली मित्रांनो, तीच गोष्ट आता हे कशावरून हे दहशतवादी करू शकणार नाहीत आणि तुमच्या घरापर्यंत पोचू शकणार नाहीत. मी त्यावरती तो व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल काय नक्की घडते आहे, काय होते आहे. तुमच्या घरापर्यंत आता ही गोष्ट पोचलेली आहे, वैयक्तिक तुमच्या घरापर्यंत, नाना प्रकारे नाना विधीने. मित्रांनो आता बघा, मंदिर छोटीशी गोष्ट नाही आहे, ही नजरअंदाज करण्याची गोष्ट नाही मित्रांनो, याच्यावरती विचार करण्याची गरज आहे, याच्यावरती विचार करण्याची गरज आहे. अन्यथा तुमच्या घरापर्यंत ही गोष्ट पोचलेली आहे. कधी तुमच्या गळ्यावरती हात पडेल आणि कधी तुमचा गळा दाबला जाईल सांगता येणार नाही. तुम्हाला काय वाटते, तुम्हाला काय वाटते मित्रांनो? मी हे त्या इस्रायलनी केलेल्या कृतीपर्यंत पोचलेलो आहे. का तर ती कृती हे आतंकवादीसुद्धा करू शकतात.
जर तुमच्या मंदिरामध्ये तुमच्या त्या धर्मस्थळापर्यंत जर पोचले आहेत आणि त्याच्यावरती जर ते नियंत्रण आणतायत आणि तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न करतायत, तुमच्या आस्था काय करतायत, दुखवतायत, मग विचार करा तुम्ही मित्रांनो, काय करू शकतात, काय घडते. आता हे रोखायचं असेल ते तुमच्या हातात आहे, तुमच्या आमच्या हातात आहे. आम्हाला संघटित होण्याची गरज आहे. <coughs> राहुल गांधी देशात विदेशात काय विषय करतायत की ह्या जातीला एवढं, ह्या संख्या जेवढी संख्या जास्त आहे, ह्या जा हिंदूंमधील ह्या जातीची एवढी संख्या आहे, जास्त संख्या आहे, त्या संख्यांना लाभ जास्त मिळाला पाहिजे. याचा अर्थ काय, तुम्ही रजपूत झालात, तुम्ही मराठा झालात, तुम्ही यादव झालात, तुम्ही धर्मा जाती जातीमध्ये वाटला गेलात. तोडो और राज्य करो जे इंग्रजांनी केलं तेच हे काँग्रेस करते आणि काँग्रेसच्या सोबत असलेले जे इतर संघटन आहेत, इतर जे संघटन आहेत ते करतायत. आता हे रोखायचं असेल, हे कोण रोखू शकतो, तर आपण संघटित होऊन. जसं मुसलमानांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना लाभ मिळूनसुद्धा, <coughs> ते लाभार्थी बनूनसुद्धा त्यांनी काय केलं, शेवटी मतदानाच्या वेळी ते एकत्र आले, ते लांबबंद झाले आणि त्यांनी हिंदूंच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलं. पसमांदा मुसलमान, पसमांदा मुसलमान तुम्ही ऐकलं असेल बऱ्याच वेळा मुख पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मुखातून. त्यांना त्यांनी लक्ष केंद्रित केलं होतं त्यांच्यावरती, त्यांना लाभ मिळवून दिले होते, त्यांना सामान्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला होता. पण सर्व करून लाभ उचलून, सर्व लाभ उचलला त्यांनी मित्रांनो. फुकट सिलेंडर घेतले, फुकट घरं घेतली, सगळं घेतले, जेवढे लाभ मिळवायचे तेवढे मिळवले. पण शेवटी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते मुसलमान, त्या कार्यकर्त्यांनीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलेलं आहे. हेच आता दिसून आलेलं आहे. याला कारण काय आहे मित्रांनो, ते एकत्र येऊ शकतात त्या धर्मासाठी, ह्या धर्मासाठी ते एकत्र येऊ शकतात. तर आम्ही हिंदू कधी एकत्र येणार, कधी आम्ही लांबबंद होणार? जाती जमातीवरून आम्ही एकमेकांना दोषारोपण करत कधी किती आपण भांडत राहणार, किती एकमेकांचे गळे दाबत राहणार, किती एकमेकांना आपण की एकमेकांची इज्जत काढत राहणार. आता हे थांबायला पाहिजे कुठेतरी आणि आम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे, एका छताखाली येणं गरजेचं आहे, एक संध होण्याचं गरजेचं आहे. आता निर्णय तुमच्या हातात आहे मित्रांनो, अन्यथा प्रसादातून ही गोष्ट घडलेली आहे, तुमच्या घरातपर्यंत ही गोष्ट आलेली आहे, तुमच्या त्या अगदी प्रत्येक ते काय इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहेत त्याच्यापर्यंत ती गोष्ट आलेली आहे. तुमच्या खाण्यापिण्यापर्यंत ती गोष्ट आलेली आहे. हलाल, आता हलाल असे पदार्थ विकले जात आहेत, हलाल लेबल लावलं जाते. म्हणजे विचार करा मित्रांनो, हलाल लेबल लावले जात आहेत, याच्या मागचं कारण काय आहे? अनेक प्रकार आहेत, अनेक गोष्टी आहेत जे तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न करत आहेत, जे तुमची तुमची आस्था, तुमचे विचार दाबण्याचे प्रयत्न करत आहेत. त्याच्यावरती विचार करा. लव जेहाद, लँड जेहाद घडते आहे. बघा आता निर्णय तुमच्या हातात आहे, काय करू शकता काय नाही करू शकता. जर आपल्या आस्थेपर्यंत ती हात घातलेला आहे, आपल्या आस्था दुखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भारतातील सर्वात मोठं मंदिर तिरूपती बालाजी मंदिर, त्याच्या प्रसादातून तुमची आस्था दुखवली गेलेली आहे. आता तुम्ही चवताळून उठणं गरजेचं आहे, तुम्ही चवताळून उठणं गरजेचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आता जर उद्या सकाळी हीच ग गोष्ट मुसलमानांच्या कुठल्या आस्थेवरती बोट ठेवलं गेलं असतं तर एवढ्यात गळे कापले गेले असते. सर तनसे जुदा तर सर तनसे दुजा जुदा. म्हणजे विचार करा, आम्ही शांत आहोत, आम्ही गप्प आहोत, त्याला कारण का? कारण आम्ही शंड आहोत. आता तुम्ही शंड आहात की नाही हे तुम्ही ठरवा. तुम्ही शंड आहात की नाही हे तुम्ही ठरवा आणि गप्प बसा. कोणी काय करू शकत नाही. जसं काश्मीरमधून संपलो, जसं केरळामधून संपलो, तसं इतर प्रदेशांमधून आपण संपू आणि हळूहळू भारतामधून आपण नष्ट होऊ. हीच वेळ आपण आम आपल्यावरती आणणार आहोत. शंडांना दुसरं करता येणार नाही. शंडांच्या हातात दुसरी कुठलीच गोष्ट नाही आहे. आता तुम्ही कोण आहात ते तुमच्या हातात आहे. तुम्हाला काय वाटते, तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण आहात, आता निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.